श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढेच जास्त दुःख आणि त्रास का भेटतो? कारण ऐकून थक्क व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढेच त्यांच्या घरामध्ये दुःख, त्रास आणि कष्ट वाढत असतात. असं का होतं? जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत असं होत असतं जे लोक देवाची जास्त भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छितात. अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी आणि समस्या येत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात, पैशांची चणचण भासते, तर कधीकधी त्यांच्या नात्यांमध्ये नेहमी कटुता येत राहते. असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्यांच्यासोबत असं का होतं? या उलट पूजापाठ करणारा, भक्ती करणारा त्याच्या घरामध्ये तर नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपोआप प्रेमभाव असला पाहिजे, मग घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलटे का होते? यामागे कोणती कारणे असतात? ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. त्या कोणत्या चुका असतात? चला तर मग आपण जाणून घेऊया. याविषयी हा व्हिडिओ लक्ष देऊन नक्की ऐका, कारण खूपच महत्त्वपूर्ण माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो. आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी देवाचा राग येतो. असं करणे चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की देव माझ्यासाठी करत आहे. असं झालं तरी किंवा माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी ते सुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच केलं असेल, देवाने माझ्यासाठी काहीतरी चांगलंच नियोजन केलं असेल असा विचार करावा. दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. त्यामध्ये दुःख येणार, अडचणी येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. या उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढली की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपली समस्या वाढली की आपण देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे. मग म्हणजे देव या समस्येतून आपली सुटका नक्कीच करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. हाही विचार आपण करायला हवा.
तिसरे कारण म्हणजे तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असता. जसे की कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही दुसऱ्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला आहात, तसेच वागू लागला आहात. आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपूर्ण ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्यासाठी आणखीन समस्या आणि अडचणी निर्माण करत असतो. तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. कधीही कोणा एकाच देवाची अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक पूजा करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोणी देवाची भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विक असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्याच्यामध्ये लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हे सात्विक नैवेद्य मानले जातात. तर या गोष्टीचीही तुम्हाला विशेष काळजी घेतली पाहिजे. चौथे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात. यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास तो त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्याच्यातून त्याच्या वागण्यातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात, ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टीचे विशेष करून ध्यान ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीही अपमान किंवा अनादर करू नका. पाचवे कारण म्हणजे नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्याही मंदिरात अथवा कोणी देवाकडे श्रद्धाभावाने नवस बोलतात व कबुली देतात की कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी, अनेक कारणांसाठी, अनेक कामासाठी नवस बोलले जातात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देवतेच्या जागृत ठिकाण नवस हे सगळं विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही. मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरीही आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धी ही विचलित करतात, तरीही आपण समजत नाही. पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवतेची शक्तीशी आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पित्राची आणि कुलदेवतेची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपण अनेक घरगुती समस्या आणि अडचणींना सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा बरेच जण अशा प्रणय घेतात की माझं हे काम झाल्यानंतर मी चहा सोडेल, हा पदार्थ सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड खाणं सोडेल आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतात आणि आपण चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो की माझी इच्छा तर पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे. हे चुकीचं आहे. पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतित असतो, त्याची ईर्ष्या करत असतो, कुठेतरी जळत असतो. असो, दुसऱ्याचे वाईट होऊ असे आपल्याला वाटत असेल तर सुद्धा तुम्हाला सेवेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली, रोज पूजा केली नाही तरी तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असले पाहिजे. दुसऱ्यांचे चांगले हो अशी इच्छा बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होतील. पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा देवाची कृपा तुमच्यावर होणार नाही. तुमच्या घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, जे सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आपल्याला आशीर्वाद असतो तो मिळत असतो. आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोचतात आणि आपलं चांगलं होतं. हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही, तुम्हाला भक्तीचे फळ मिळणार नाही. पुढील गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करता, पण जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा देवाची कृपा होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. लोकांच्या घराबाहेर चपलांचे ढीग असतात. चपला दारिद्र्याचे प्रतीक आहेत. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत.
त्या घराच्या समोर कशाही अस्ताव्यस्त पडलेल्या नसाव्यात. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास कधीच नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते. म्हणून या गोष्टींकडे देखील लक्ष द्या. तसेच ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम राहतो. बऱ्याच घरांमध्ये अन्न राहतं आणि ते कचऱ्यामध्ये टाकलं जातं, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचे फळ तुम्हाला मिळणार नाही. शेवटचे महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधीकधी पंडिताकडे जाता किंवा एखाद्या साधूकडे जाता. कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणीही काही सामुग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पण भक्ताने तुमच्या डोक्यावर हात ठेवला, अशाने काय होतं की जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात या सर्व गोष्टी अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की मी आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही त्या गोष्टीमुळे, त्या वस्तूमुळे माझ्या जीवनात काहीच प्रभाव दिसत नाही, मला कृपा प्राप्त होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान होतो, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे गेले दिले गेलेली सामग्री कधी तुमच्या हातून अनादर होतो. हे असं होता कामा नये. त्याने कोणता धागा अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला आता विश्वास नाही, तर अशा वस्तूंना, सामुग्रींना तुमच्या घरामध्ये बाहेर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने विसर्जन करा. या गोष्टीला खास करून तुम्ही ध्यानात ठेवायचे आहे. नंबर 1, भक्ती असूनही दुःख का येतं?
कर्मफळ सिद्धांत. पूर्वजन्मीचे किंवा आत्ताचे कर्मफळ म्हणून आपल्याला मिळतात. भक्ती हा मार्ग कर्म भोगण्यास मदत करतो, पण ते कर्म संपूर्ण संपेपर्यंत थांबत नाहीत. देवाची परीक्षा. तुम्ही म्हणालात तसे काही वेळा हे आध्यात्मिक चाचणी असते. संयम, श्रद्धा आणि निष्ठा याची देव परीक्षा घेत असतो. सामाजिक आणि मानसिक अडचणी. भक्ती असली तरी व्यावहारिक आयुष्यातील चुका, जसं की चुकीचं नियोजन, तणाव, संवादाचा अभाव हे देखील घरात कलह आणि क्लेश निर्माण करतात. नंबर 2, योग्य भक्ती कशी करावी? एकनिष्ठ भक्ती. श्रद्धा एका देवावर. सतत देव बदलणे, मंत्र, नैवेद्य, पद्धती बदलणे यामुळे मानसिक अस्थिरता येते. एक श्रद्धास्थान ठरवा आणि त्यावर निष्ठा ठेवा. सात्विकता आणि नियमबद्धता. नैवेद्य, उपासना, पूजाविधी सात्विक ठेवणं, वचन पाळणं खूप महत्त्वाचं आहे. नवस पाळणं. देवाशी केल्या वचनाला पाळणं म्हणजेच भक्तीतील शुद्धता आणि सन्मान. न पाळल्यास आपोआप अडचणी वाढू शकतात. नंबर 3, मानसिक आणि सामाजिक पातळीवरील कारणे. ईर्ष्या, द्वेष, अपशब्द. दुसऱ्यांविषयी वाईट भावना ठेवल्यास भक्ती निष्फळ होते. पवित्र मन हेच सर्वात मोठं साधन आहे. घरातील स्वच्छता. लक्ष्मी येण्यासाठी स्वच्छता आणि शिस्त आवश्यक आहे. अव्यवस्था म्हणजेच मानसिक आणि आध्यात्मिक अस्ताव्यस्तता. अन्नाचा सन्मान. अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. अन्न वाया न घालवणं, त्याचं योग्य वाटप करणं हा देखील भक्तीचा भाग आहे. नंबर 4, आध्यात्मिक उपाय आणि साधना. सात्विक जीवनशैली. लवकर उठणं, ध्यान, साधना, नामजप यामुळे मानसिक शांती मिळते आणि अडचणींचा सामना करता येतो. कुलदैवत पितृपूजा. घरात सतत त्रास होत असल्यास पितृदोष, कुलदेवतांचे विस्मरण हे एक कारण असू शकते. त्यांची नियमित पूजा करणं आवश्यक आहे. सकारात्मक ऊर्जा वाढवणे. घरात वाचन, मंत्रोच्चार, चांगले विचार, प्रसन्न वातावरण हे देखील भक्तीचा एक भाग आहे. नंबर 5, विश्वसनीय मार्गदर्शन घेणं. कोणी साधू, पंडित किंवा गुरु तुम्हाला मार्गदर्शन करत असेल तर त्यांच्या सांगण्यावर अंधश्रद्धा न ठेवता स्वतःचा विचार, बुद्धी आणि श्रद्धेचा वापर करावा. जे काही अभिमंत्रित वस्तू दिल्या जातात त्यांचा आदर ठेवून वापर करा आणि नसेल वापरणार तर योग्य पद्धतीने विसर्जन करा. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, भक्ती म्हणजे देवाकडे मागणं नाही, तर त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जे काही घडतंय ते माझ्या उद्धारासाठीच आहे हे स्वीकारणं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.